या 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 सर, या प्लीज, या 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 या
ओहो
या या या
बने,
sir, welcome welcome sir. तुम्ही आला तिथे खूप बरं वाटलं सर. आपण लगेच एक व्हिडिओ करून टाकूया.
अरे व्हिडिओ कशाला, सोशल वर्क आहे ना हे. म्हणजे मला या गोष्टींची गरज नाही. म्हणजे मी असे व्हिडिओ करून, म्हणजे मी थोर समाजसेवक वगैरे असं वगैरे, माझे व्हिडिओज आपोआप अपलोड होतात, म्हणजे मला स्वतःला करायची गरज नाही.
वा
नाही सर, तो तुमचा मोठेपणा आहे, पण कसं आहे, आम्हाला आमच्या NGO साठी लागतात ते सर. एक मिनिट तुम्हाला दाखवतो सर.
बरं ठीक आहे, आता काय
नमस्कार, मी बने आणि आज आपल्या ते सेलिब्रिटी भेट द्यायला आलेत महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम, ज्यांना आताच काही दिवसांपूर्वी टिकल्या आणि सेफ्टी पेन बक्षीस म्हणून मिळालं होतं, ते पॅडी कांबळे सर आपल्या इथे उपस्थित आहेत आज.
बने बने बने, टिकल्या आणि सेफ्टी पिनचं कशाला सांगतोस ना, म्हणजे माझं कर्तृत्व ह्याच्या व्यतिरिक्त पण आहे. हा ते बोल. हा ठीक आहे,
सर कसं आहे, लेटेस्ट अचिव्हमेंट आहे ना, सांगायला पाहिजे.
वा वा भले वा.
नको ना, पण ते आत्ता नको ना, आत्ता नको.
बरोबर, ठीक आहे, ओके सर.
नमस्कार.
तर मला इथे सांगायला खूप आनंद होतोय की आमची NGO वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवत असते. त्यातला एक महत्त्वाचा उपक्रम म्हणजे शेवटच्या स्टेजला आलेल्या रुग्णांची इच्छा पूर्ण करणे.
हत्ती, हत्ती आहे इकडे कुठे?
हा तिच्या अण्णा कसे आवाज करतायत? अहो आमचे अण्णा आहेत ह्यात, हे बघा, हा आमचे अण्णा.
एक एक हे रुग्ण आहेत,
हा
हे लग्नावरून डायरेक्ट आल्यासारखं वाटतंय. असे कपडे, हे चपला बिपला घालून झोपले ते.
सर, कसं आहे ते ना हौशी आहेत खूप, तुम्ही येणार म्हणून ते कॉस्ट्युम घालूनच झोपलेत. हा अण्णा, अण्णा कोण आलाय बघा, उठा लवकर. कोण आलाय ते बघा, उठा आणि बघा कोण आलंय आणि ओळखा त्यांना.
नमस्कार, मी पॅडी कांबळे.
काय झालं अण्णा, थुकताय कशाला?
तू?
दातात अडकलाय.
दातात अडकलाय.
कोण तू?
मी पॅडी कांबळे, नमस्कार.
बने, चष्मा तरी काय दिसत नाही रे, चष्मा तर काय दिसत नाही.
हा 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 ठीक आहे का, ठीक आहे.
बघू रे.
हा,
नमस्कार.
what a moment, what a moment. तुम्ही बघू शकता अण्णांनी सेलिब्रिटीला मिठीत घेतलंय. What a मिठी.
मिठी तर मिठी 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 तर मिठी मिठी मिठी. अहो अण्णा, काय करताय? जीव घ्यायला एखाद्याचा.
अरे ओला कसं झालं?
ही फळं आणली होती, त्याचा ज्यूस झाला.
ठीक आहे, ठेव आता.
असू दे असू दे. मी तुमचा खूप मोठा फॅन आहे.
हा, thank you
जर तुम्हालाच मिळालं ना टिकले आणि सेफ्टी पिन.
अण्णा. मी खूप छान छान सिनेमे आणि सिरियल्स पण केल्यात हिट. हा,
नाही माहिती आहे, माहिती आहे मला, मी खूप मोठा फॅन आहे. पण ते स्क्रॅच अँड विन मध्ये तुम्हालाच मिळालं ना सेफ्टी पिन आणि टिकल्या.
thank you अण्णा. अण्णा, मी खूप छान छान नाटकं पण केली आहेत आणि आता एक माझा शो चालू आहे महाराष्ट्राची हास्य जत्रा म्हणून, आणि सगळे स्किट आम्ही तिकडे असे छान वाजवतोय माझ्या पार्टनर सोबत. हा हां हां, Thank you Anna.
नाही मी बघतो ना, मी खूप मोठा फॅन आहे त्या सिरियलचा. मी प्रत्येक एपिसोड बघतो.
हा, thank you.
त्या सिरियल मध्ये तुमच्या पार्टनरला टीव्ही आणि तुम्हाला सेफ्टी पिन आणि टिकला मिळाला ना.
आम्हीच तो, मीच, मलाच मिळालं सेफ्टी पिन आणि टिकल्या. हा, मलाच मिळाली. झाली शोभा करून, चला निघा आता, चला.
सर थांबा थांबा सर,
ओ थांबा ना. ओ अहो आल्यावर एक सेल्फी तरी काढा.
हा सेल्फी द्या ना अण्णांना.
आ या ना, या बसा इकडे या. या बने मोबाईल दे, मला सेल्फी काढायचा.
हा हा घ्या.
हा ठीक, हा. हो अण्णा, फोटो कसा काढायचा?
हा हलू नका.
अहो तुमचा हात हलतोय अण्णा. एक मिनिट, एक मिनिट. बने घे पटकन एक फोटो घे, चल.
हो मी काढतो.
हा,
अरे फोटो ब्लर का आलाय? अहो अण्णा हलू नका तुम्ही, फोटो ब्लर येतोय. त्यांना पकडा.
फोटो ब्लर येणार नाही तर काय होणार? एक मिनिट. हा,
वा वा.
अरे
आता आता काहीतरी हलतंय. एक मिनिट, मी इथून फोटो काढतो.
इकडे बघा.
वा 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 वा.
आला फोटो आला. एक काम करा, तुम्ही अण्णांना औषध द्या जा.
अरे मी का औषध देऊ? औषध डॉक्टर देतील.
बने टिकल्यांचं पाकिट दिलं का रे?
हा
एकच टिकली काढून दिली पाहिजे होती.
<laughs> एक नंबर विनोद अण्णा.
अहो ते सांगताय ते शुश्रूषा करायची असते.
हो कसं आहे ते औषध द्या म्हणजे कसं आहे, तुम्ही ना त्यांची सेवा करा. म्हणजे आमचा कार्यक्रमच तसा आहे की सेलिब्रिटींनी रुग्णांची शुश्रूषा करणे.
औषध द्या मला, औषध,
औषध द्या,
कुठे औषध? कुठे?
औषध द्या, औषध.
देतायत देतायत ते.
कुठलं कुठलं कुठली गोळी अण्णा?
ग्लिमी पॅराडाईड द्या,
हा
द्या ना द्या.
हा, ग्लिमी म्हणजे GLMI.
ग्लिमी पॅराडाईड. नारिंगी दे, नारिंगी.
हा, हे घ्या. <laughs> मला माहिती होतं अण्णा, मी आपले,
ग्लिमीची स्पेलिंग गी वरनं चालू केली.
अहो मी कॉमेडी केली थोडीशी अण्णा.
हो
अहो कॉमेडी केली मी, म्हणजे तुम्ही हसायला तुम्ही अशी थोडीशी.
सांगा ग्लिमी पॅराडाईडची स्पेलिंग सांगा.
घ्या ना, नारंगी गोळी आहे ना, घ्या ना, घ्या ना. कशाला उगाच एवढं काय त्याच्यामध्ये.
मला माहिती नट ना मेला अशिक्षित असतात, मला माहिती आहे ना.
वा मॅडी वा.
अरे भरवा,
कबला
ते गोळी भरवा बोलले, गोळी भरवा.
हा, मला वेगळं ऐकायला आलं जरा. हा.
आ गोळी भरवा, गोळी भरवायची मला.
काय ते?
काम करा, समजा काय चमचा चुरा करा, चुरा, आणि तो आता जिभेवर ठेवायचा आणि मला भरवा.
चमचा.
आ चुरा करून भरवा मरा.
बने जरा अति होत्या, म्हणजे चुरा बिरा करून भरवा म्हणजे हे
नाही नाही सर, भरा ना, त्यांची इच्छा आहे त्यांची, भरवा ना. कसं आहे, त्यांची इच्छा पूर्ण करणं हे आमच्या एनजीओचं काम आहे.
एक. हा
हा, तेवढं करा तुम्ही सर.
आ करा.
आधी तुम्ही पंच करा, तुम्ही पंच करा, मग मी आग करेन.
म्हणजे कोण माणूस आहे बने?
आमचे अण्णा.
अरे ते माहिती आहे तुझे अण्णा आहेत ते, अरे पण कसा आहे तो?
अरे मेला, तुला विचारतायत कोण माणूस आहे हा बने, हा एनजीओ. इकडे इकडे सांगतो, इकडे इकडे सांगतो, इकडे सांगतो,
अहो ते पण माहिती आहे. तुम्ही काय बने चालले नाही सांगा तिकडनं, मला ऐकायला येतं.
इकडे द्या मला, मी सांगतो.
काय देऊ?
कान द्या, इकडे द्या, ऐका मी सांगतो.
हा.
बने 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 ते काय
हो हो बने वाचवा मला, वाचवा. अरे याला उठवा कोणीतरी.
आई चपट, आई शपथ, तुम्ही उठा उठा.
अरे
ओ अण्णा, अण्णा उठा, आई चप, उठा उठा, त्यांना त्यांना या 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 या, वरती वरती, उठा उठा. ओ अण्णा आरामात या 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 या.
अरे मेला
काय करतायत? या या या, उठा उठा. नाही नाही नाही, बसा बसा बसा.
मरतायत का कानात सांगतायत. आता आणखीन एक बेड आणा आणि मला पण इकडे आडवा करा.
सर काय बोलताय, असं नका बोल.
हो, तर बॅलन्स राहत नाही कोणतं गेलं, बॅलन्स राहत नाही,
हा
बॅलन्स नाही सांगतायत, कानात कानात मरतायत कानात.
बस.
सांगा काय ते आता.
जाऊ दे, विसरलो.
मुद्दाम केलं ना तुम्ही, खरं सांगा. फक्त माझ्या अंगावर पडायचं होतं, दाबून टाकायचं होतं म्हणून तुम्ही मुद्दाम केलं ना, खरं सांगा अण्णा.
यांना कळलं.
चला बस झाला कार्यक्रम, चला चला निघा आता.
थांब थांब सर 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 सर, एक शेवटचा प्रोग्राम राहिलाय, रुग्णांच्या मनोरंजनाचा प्रोग्राम, तेवढा तेवढा करा ना सर.
काही मनोरंजन वगैरे?
गाणं ऐकवा, गाणं, सेलिब्रिटी गाणं ऐकवा.
हा गाणं गाणं ऐकवा ना सर.
हा हा, तुमचं
इरिशाद गावा
तुला बघतो नंतर पण. हा हा,
सर सर तेवढं गाणं प्लीज.
गावा.
नीट लक्ष देऊन ऐका. हा,
हा
टाळ्यानंतर वाजवू, आधी गावा.
टाळ्या ना, ताल ताल धरलाय, ताल धरतोय.
टाळ गावा, मी पण धरतो ताल.
हा, 1 2 3 4. आ चल के तुझे मैं लेके चलूं एक ऐसे गगन के तले, जहाँ गम भी न हो आंसू भी न हो, बस प्यार ही प्यार पले, एक ऐसे गगन के
वा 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 वा, मस्त मस्त, वा वा वा, मस्त मस्त मस्त,
मस्त
वा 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 वा,
तले.
मस्त मस्त.
ठीक आहे.
मस्त गाणं आलंय.
पण ती लाईन राहिली गगन तलेवाली.
कुठली?
अण्णा गायली मी ती लाईन.
नाही गायली.
बने गायली मी लाईन ती.
नाही गायली.
हा ना, एवढं काय त्यांची इच्छा,
तुम्ही गावा, परत गावा. नाही गायली, गावा.
त्यांची इच्छा गा.
गावा गावा
हा एकदा प्लीज, त्यांची इच्छा.
गावा गावा.
आ चल के तुझे मैं लेके चलूं एक ऐसे गगन के तले, जहां गम भी न हो आंसू भी न हो, बस प्यार ही प्यार पले.
वा वा वा, मस्त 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 झालंय गाणं.
वा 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 वा, मस्त झालं गाणं.
वा. हा
चप्पा चप्पा चरखा
चप्पा चप्पा गायलं नॉनसेन्स.
हेच गाणं गायलं. चप्पा चप्पा चरखा चप.
आज चल के तुझे गाणे, थेरड्या म्हाताऱ्या जाड्या डोमशा, हा काही आजारी बिजारी नाहीयेस तू.
इकडे मी सांगतो तुम्हाला, इकडे मी ना करंगू. अरे तुम्ही आलात एवढं ऐका हो, तुम्ही आलात, माझं एवढं मनोरंजन केलात, मी पण आता तुमचा फॅन झालो.
नाही, मांडीवर कुठे बसवताय? थांबा. हा ठीक ठीक आहे. हा
आजपासून तर हयात असेपर्यंत मी तुमचा फॅन राहणार.
तो हयात किती हयात राहिले तुमचे दिवस.
हाय ते हाय, तेवढे आहेत. ऐका ना, मी आहे तुमचा फॅन आहे, झालो मी आता फॅन.
हा हा बरं ठीक आहे. हा ठीक ठीक.
आता नव्या फॅनची एक इच्छा पूर्ण करा ना.
हा करतो, सोडा तर मला आधी.
आधी मला वचन द्या, माझी इच्छा पूर्ण कराल ना?
काय? हा करतो वचन पूर्ण, सोडा तर.
मला ना तुमच्या हाताने पॉट द्या ना.
हा काय?
मगापासून प्रेशर मी दाबून ठेवलं, तुम्ही येणार पण पॉट द्या ना, पॉट पॉट द्या ना मला.
एक मिनिट सोडा मला, एक मिनिट सोडा.
हो थांबा, मारू नका, माझं ह्याच्या पोट आहे, नका मारू, माझं ह्याच्या पोट आहे.
नका मारू मला.